आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील दहिंदुले - चाफापाडा रस्त्यावर रात्रीच्या वेळी बिबट्याचा मुक्त संचार सुरू असून परिसरातील शेतकरी भयभीत झाले आहेत. त्यामुळे याचा पिंजरा लावून सटाणा वन विभागाने बंदोबस्त त्वरित करावा अशी मागणी करण्यात येत आहे. याबाबत समजलेली हकीकत अशी की पश्चिम पट्ट्यातील डांग सौदाने लगत असलेल्या दहिंदुले - चाफापाडा रस्त्यावर रात्रीच्या वेळी वाहनधारकांना रस्ता लगत असलेल्या ऊसाच्या शेतात बिबट्याचे रात्री 9 वाजेच्या दरम्यान दर्शन झाले. त्यांनी ते व्हिडिओ आपल्या मोबाईलवरती कैद केले असून व्हिडिओमध्ये 5 ते 6 बिबटे रस्त्यालगत ऊसाच्या शेतात मुक्तपणे फिरत असल्याचे दिसत आहे. या प्रकारामुळे परिसरातील नागरिक व वाहनधारक भयभीत झाले आहेत. सटाणा ते डांग सौदाने हा रस्त्यावरून रात्रीच्या वेळी ही रहदारी मोठ्या प्रमाणात सुरू असते. जर अचानक बिबट्याने हल्ला केला तर मोठा अनर्थ घडू शकतो. या मुक्तपणे वावरत असलेल्या बिबट्यांचा सटाणा वन विभागाने त्वरित पिंजरा लावून बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी जितेंद्र भांबरे.